फुलं दिसतील तुम्हाला.
हां हां.
हे तर आता कमी आहे, माल सांभाळणार नाही पीक.
हम्म.
हो
आता हे थोडी रोगीट जास्त झाली आणि ते माये दुर्लक्ष झालं म्हणायचं.
हो, आता काय ते तुम्ही दवाखान्यात होते म्हणल्यावर काही इलाज नाही.
हो ते हो ते हो त्याला काही एवढंही नाही म्हणा.
हो, आणि हे झाड नसलं पाहिजे वावरात,
कोणतं?
हे झाड वावरात नसलं पाहिजे.
हम्म.
भेंडी एवढ्या मोठ्या प्रमाणात तुडतुडा असते याच्यावर, मग तुम्ही जर म्हणजे उत्पादन घेता आणि भेंडी जाता तो वेगळा प्रकार असते, पण याच्यावर भेंडी तुडतुडा जर पाय सांग देवा
भेंडी. हां हां. हम्म, हम्म. जास्त प्रमाणात.
जे बाबा चेतन पाहून घे, पानभर आहे, दुर्बीण दाखवू काय, डोळ्यानं दिसत आहे.
पेजेस भरून आहे.
हो, हे दिसत आहे ना डोळ्याने का?
ठीक आहे ठीक आहे.
बारीक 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 डॉट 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 डॉट.
आणि खोड पाहून घ्या, तुम्ही हात जर लावला हात पाहून घ्या, चेक करून घ्या, हातावर अंडे चिपकले असं. ठीक आहे, हे बा खोड पा, खोड बद बद भरून आहे.
बद बद भरून नाही.
याच्यावर
माझ्या बोटावर नका
पाण्यासारखे, हा
प्रकार होता समजा.
हे बाय,
पाण्यासारखे थेंब दिसतात.
हे या बोटावर किती आले बा. तर कारण मी तुडतुड्याचे अंडे नाही पाहिले आजपर्यंत कसे असते तर ते अनुभवाला भेटलं नाही, पण माझा असा अनुभव आहे याच्यावर तुडतुड्याचं प्रमाण एवढं असते पहा ना तुडतुडा, कारण त्याचं होस्ट प्लांट जे म्हणतो ना आपण, जसं गुलाब बोंडळीचं होस्ट प्लांट आहे आपलं कॉटन, कापसावर गुलाब बोंडळी मोनोफॅगस पेस्ट आहे, ते फक्त आणि फक्त कापसावरच उपजीविका करते, दुसरं पीक खातच नाही, तोंडच नाही लावत.
हं, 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 हं,
तर तुडतुड्याचं त्याला होस्ट प्लांट म्हणतो आपण, तर तुडतुडा मोनोफॅगस आहे, आपलं पॉलिफॅगस आहे, म्हणजे वेगवेगळ्या पिकावर जगू शकते. पण जे सगळ्यात आवडतं म्हणजे काही लोकांना मटण म्हणजे भयानकच आवडते, एका जागी तू बासुंदी ठेव, पुरण ठेव, पण ते जाईन मटणावरच.
हं.
ते एखादा बासुंदीवाला असते, ते पुरण ठेव मटण ठेव, पण ते जाईन बासुंदीवर, तसा विषय आहे.
हो.
त्याच्या आवडीचं पीक आहे भेंडी, त्याच्यामुळे भेंडी रानभेंडी असो का भेंडी असो, त्याच्या आवडी कोणती बी भेंडी म्हणजे भेंडी.
भेंडी कोणती?
तर हे झाड उपटून फेकायचे कधी पण. अतुल, आपण डब्बी आणली आहे का सोबत एखादी?
नाही.
पानच घेऊन जा ना.
लाल कोळी पाहिला का? लाल कोळी, लाल कोळीचा अटॅक वाढते अशानं कापसावर, पाहून घे. फक्त डोळ्यानं दिसते का काही?
नाही.
आता इथं लावतो आणि डोळा लाव डायरेक्ट त्याला. किती आहे पण मोजून घे,
4-5च्या वरती दिसत आहे माझ्या डोळ्यांना.
4-5 का का भकम आहे ना, बारीक चिरीक पाय, बारीक लाल कोळी आहे तर अंडे नको पाहू, पांढरे नको पाहू, ते लाल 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 दिसते ते पाय, किडे फिरू लागले ते.
ते मोठेवाले. हां हां. नाही, अंडे बघत बरं.
किती आहे
खूप सारे आहेत.
हे? वय लाल कोळी. आणि हे लाल कोळी कापूस पिकावर सहसा हां नाही, त्याच्यात येणारच नाही, खूपच बारीक आहे.
याच्यात होईल होईल. ते अंडे होईल त्याच्यात. नाही, मग झालं होतं ना काहीतरी. अंडेच होऊ शकते.
अंडे कशाचे आहे ते मला माहीत नाही, कन्फर्म कारण अभ्यास नाही झाला त्याचा अजून.
डोळे.